यवतमाळच्या वैभवात भर पडेल असं हे नाट्यगृह आहे. सांस्कृतिक वारसा आता आपला वृद्धिंगत झालेला इथं पाहायला मिळतोय. अनेक सुंदर कलाकृती या ठिकाणी आहे आणि त्याच्या प्रेमात यवतमाळकर नागरिक पडतील असं हे सर्व नाट्यगृह आहे. शिवतीर्थाच्या अगदी बाजूला, बसस्टँडच्या अगदी समोर असलेला हा संपूर्ण परिसर आहे. नेमक्या कशा कशा व्यवस्था करण्यात आल्या आहे, काय काय गोष्टी आहे, आसन व्यवस्था कशी आहे, लाईट व्यवस्था कशी आहे आणि त्याचं कसं इथं हॉल आहे, सभागृह आहे, हे सर्व आपण आता पाहूया. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे नाट्यगृह तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आहोत. पूर्वी या ठिकाणी नाट्यगृह होईल का नाही अशी शंका अनेकांनी व्यक्त केली होती, मात्र अनेकांच्या प्रयत्नानंतर हे नाट्यगृह आता दिमाखदार नाट्यगृह आणि यवतमाळच्या वैभवात भर पडेल असं ऐतिहासिक नाट्यगृह. त्यांनी हे नाट्यगृहाचं अगदी समोरील भाग आहे आणि या ठिकाणी नटराजांची इथं मूर्ती आहे आणि त्यांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला पेटी वाजवणारा कलावंत आहे, तबला वाजवणारा कलावंत आहे आणि मधोमध हे नटराजांची मूर्ती आहे आणि त्यांच्या दुसऱ्या बाजूला इथं ढोलकी वाजवणारा कलावंत आहे, बासरी वाजवणारा कलावंत आहे आणि हे याच ठिकाणी इथं आता सांस्कृतिक वारसा हा आहे यवतमाळचा. याच ठिकाणी अनेक दर्जेदार कलाकृती इथं सादर होतील, नाटक सादर होतील, वेगवेगळ्या भागातील रंगभूमीचे कलावंत या ठिकाणी येतील आणि त्याचे साक्षीदार यवतमाळकर राहतील. असं हे वैभव यवतमाळच्या या मध्यवर्ती भागात उभा झालेला आहे. शिवतीर्थाच्या अगदी बाजूला, बसस्टँडच्या अगदी समोर हा नाट्यगृहाचा परिसर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर इथं कलाकृती इथं पेंटिंगच्या माध्यमातून उभ्या केलेल्या आहे, साकारल्या आहे आणि आपण पाहू शकता की इतकं सुंदर वैभव यवतमाळला आता लाभलेला आहे. याचा हेवा वाटावा असं हे सुंदर वैभव आता इथं तयार झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये इथं दर्जेदार कलाकृती इथं सादर होतील आणि त्याचे साक्षीदार यवतमाळकर नागरिक राहतील असं. सध्या मी याच ठिकाणी आहे जिथे नाट्यगृहाचं हे मोठं बांधकाम झालेलं आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी इतक्या सुंदर चित्रांच्या माध्यमातून कलाकृती सादर केली आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे हा इतका सुंदर तयार केलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटतं असं वाटतं. कुठलीही कलाकृती बघावी, मनानं काढली आहे, मन लावून काढली आहे असं इथं सर्व दिसतंय. आणि हा एवढा मोठा दालन आहे आणि या दालनामध्ये अशा वेगवेगळ्या नृत्याच्या शैलीत जे आहे कलावंत नृत्य करीत आहे असं इथं दिसतंय. हा संपूर्ण परिसर हा नाट्यगृहाच्या आतमधील आहे. प्रवेश केल्याच्या नंतर आणि इथं पहा, इथं वीणा वाजवीत असलेली एक कलावंत आहे, तिचंही इथं चित्र इतकं सुरेख काढलेलं आहे. आणि दुसरं एक जर आपल्याला फोटो म्हणावा तर हे खरं तर प्रत्यक्ष आहेत का काय असं इतकं सुंदर हे चित्र आहे. डोळे किती बोलके आहे आपण बघू शकता की डोळ्यांमुळे कलाकृती अधिक रेखीव आणि बोलकी झाल्याचं दिसतंय. खरं तर या माध्यमातून इथे कलाकृतीचं हे केंद्र आहे, नाट्य इथं नाट्यगृह आहे आणि त्या ठिकाणी इतक्या सुंदर पद्धतीच्या कलाकृती चित्राच्या माध्यमातून इथं साकारण्यात आलेल्या आहे. आणि आपण खरं तर असं वाटतं की हे किती मोठं वैभव यवतमाळच्या सांस्कृतिक ह्याच्यात भर पडली आहे. इतकं मोठं, इतकं सुंदर हे तयार झालेलं आहे. अनेक दिवसाच्या, अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हे तयार झालेलं आहे. आणि यवतमाळच्या बसस्थानक समोरील या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी हे यवतमाळचं नाट्यगृह आहे. आपण पाहू शकता किती सुंदर पद्धतीनं हे तयार केलेलं नाट्यगृह आहे. 850 पेक्षा जास्त इथं बैठक व्यवस्था आहे. खरं तर पूर्वी यवतमाळला नाट्यगृह नसल्यानं नाट्य कलावंतांची मोठी अडचण जायची आणि आपली कला कुठं सादर करावी यासाठी शेजारच्या जिल्ह्यांमध्ये जाताना आपण पाहिलं आणि तो खर्च खूप होता. इतके प्रतिभावंत इथं लोक आहे आणि आपल्याला बाहेरील राज्याच्या वेगवेगळ्या भागातून जे कला सादर करतात तेही कलावंत इथं यावे असं वाटत होतं. मात्र त्यांच्यासाठी असं सुंदर जे आहे म्हणजे सभागृह कुठंच नव्हता. आपण शेजाऱ्या जिल्ह्यांवर बरेचदा अवलंबून होतो. छोट्या छोट्या बाल सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे हेही घेताना असं आपल्याला शेजारच्या जिल्ह्यांवर अवलंबून राहायला लागायचं.
नाट्य कलाकृती असेल, अनेक मोठे कार्यक्रम असेल, त्यासाठी आपण इतरांकडे जात होतो. लाईट इतक्या सुंदर पद्धतीनं तयार इथं आहे की कुठंतरी तारामंडळ आहे का असं इथं वाटतं. इतकी सुंदर व्यवस्था आहे, प्रकाश भरपूर आहे आणि लाईट इतकं सुंदर पद्धतीने लावले आहे, त्यामुळं हे खरं याच्या प्रेमात पडतं असं हे सभागृहाचं इतकं सुंदर काम आहे. आता तुम्हाला मी सांगू शकतो की इथली बैठक व्यवस्था किती सुंदर बनवलेली आहे. ही बघू शकता की लाल लाल रंगाच्या आहे इथं आणि या खुर्च्या, ज्यामुळं इथं आसन व्यवस्था इतकी नीट सुंदर केलेली आहे. आणि आता मी तुम्हाला इथली जिथं या कलावंतांचं पंढरी म्हणता येईल, हीच ती पंढरी. इथंच अनेक दर्जेदार कलाकृती इथं सादर होणार आहे आणि त्याची दखल भारताच्या अनेक भागात घेतली जाणार आहे. असं हे सुंदर हे नाट्यगृह इथं झालेलं आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे झालेलं आहे. अनेक दर्जेदार कलावंत राज्यभरातून वेगवेगळ्या भागातून इथे येतील आणि त्यांच्या दर्जेदार कलाकृती इथं पाहायला मिळतील आणि त्याचे साक्षीदार यवतमाळचे नागरिक राहतील. इथं पहा, इतकं सुंदर हे सभागृह आहे, नाट्यगृह आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे सर्व तयार झालेलं आहे. हा जो परिसर आहे हा कसा स्वच्छ राहील, नीटनेटकं राहील याचीही जबाबदारी आपली एक नागरिक म्हणून, यवतमाळकर म्हणून आपली आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आपण आल्यानंतर हा परिसर जसा आहे तसाच कसा चांगला राहील आणि इथं चांगल्या कलाकृती येतील आणि आपल्या यवतमाळकरांचं मनाचं वैभव इथं आलेल्या बाहेरच्या गावातल्या लोकांना इथं दिसलं पाहिजे, अशी आपण इथं सर्वजण काम करू. त्या दृष्टीनं इथं हे त्याच दृष्टीनं हे नाट्य गृह उभारण्यात आलं आहे आणि प्रत्येकाला हे आवडेल अशी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि इथली लाईट व्यवस्था तुम्ही पाहू शकता. इथं तुम्ही आलं तर या नाट्यगृहाच्या परिसर पाहून तुम्हाला इतकं सुंदर वाटेल की याच्यासारखं दुसरं काही नाही, असं हे वैभव आहे. आणि या यवतमाळच्या, आपल्या यवतमाळच्या ऐतिहासिक वैभवात हे मानाचा तुरा या नाट्यगृहानं रोवलेला आहे. आणि याच्यासाठी अनेक राजकीय व्यक्ती सोबतच अधिकारी, वेगवेगळ्या काळातील अधिकारी यांचं पाठपुरा इथं कामी आला आणि त्यांच्या प्रयत्नानंच हे सर्व नाट्यगृह आज उभं झालेलं आहे. इतकं सुंदर, इतकं सुरेख हे यवतमाळचं नाट्यगृह तयार झालेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी येत्या काळामध्ये आपल्याला दर्जेदार कलाकृती, नाट्य कलाकृती आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. सांस्कृतिक वैभवात ही मोठी भर पडलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण नक्की यावं असा हा एकूण परिसर आहे.